अ, आज पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे खासदार ज्यांनी दोन हजार एकोणीस ते चोवीस ही टर्म उपभोगली, त्यांनी एक जाहीरनामा दोन हजार एकोणीसला प्रसिद्ध केला होता. त्या जाहीरनाम्यातील मुद्दे पाहता त्याचा कुठेही तिने पाठपुरावा केलेला दिसत नाही. मग एकवीस टी एम सी पाणी असेल, उद्योग निर्मितीच्या बाबतीत असेल, शैक्षणिक असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, अशा कुठल्याही विषयाला त्यांनी हात न घालता, पाठपुरावा न करता निव्वळ थापा मारायच्या. आणि गेल्या वेळेस तर काय मोदी साहेबाच्या लाटेत त्यांना संधी मिळाली आहे, परत एकदा त्यांचं कर्तृत्व सिद्ध करायला पाच वर्ष मिळालेले असताना सुद्धा त्यांनी कुठलाही ठोस असा कार्यक्रम राबवला नाही आणि जिल्ह्यातील युवकांना, एकाही युवकांना नोकरी त्यांनी लावलेली नाही. त्यामुळं अशा लबाड खासदारांना अजिबात निवडून देऊ नये या कारणाने की बाबा जिल्हा तुम्ही परत परत म्हणता की भकास आहे, आर्थिक मागासलेला आहे, पण तुम्हीसुद्धा ह्या ह्याच जिल्ह्यातले रहिवासी आहेत. वीस वर्ष तुम्ही या ना त्या कारणावरून सत्तेत आहेत, तरीसुद्धा वारंवार तुम्ही मागासलेपणाचा दाखला देत आहे. आपलं कुटुंबसुद्धा आदरणीय डॉक्टर साहेबाबरोबर होतं, आपण सुद्धा ह्या काय काय घडामोडी घडल्यात त्याचाच भाग आहे, त्याच्यामुळं तुम्ही असा आरोप करणंसुद्धा चुकीचं आहे.
त्यांनी तुमच्यावर आरोप करते.
आज मागासलेपणाचं तुम्ही विच आपण जर थोडं डीपमध्ये म्हणजे विश्लेषण केलं तर पहिला एक कारखाना होता, आज पंचवीस कारखाने, गुळ पावडर असेल, साखर कारखाने असतील तर पंचवीस कारखाने झाले. हे काय मागासलेपणाचं लक्षण आहे का? जर मागासलेपण असतं तर कारखाने एवढे वाढायचं कारणच नाही. आज ऊसाचं क्षेत्र वाढले, बागायत क्षेत्र वाढले, पाण्याच्या संधी उपलब्ध करून दिल्या त्या. मी ज्या तालुक्यात राहतो तिथं कोरेवाडीचा एवढा मोठा डॅम केला आहे की सुजलाम सुफलाम आहे, मग विकास झाला नाही कसं म्हणता येतं? त्याच्यामुळं निव्वळ थापा मारायच्या, गावंढळ भाषेत बोलायचं आणि अशा पद्धतीनं लोकांना फसवणं बंद केलं पाहिजे. लोकांना कळाले तुमची काय भूमिका आहे, तुम्ही काय करताय, कारण तुम्हाला यापूर्वीसुद्धा निवडून दिलं होतं लोकांनी, तुम्ही लोक विसरली होती तुम्हाला, परत एकदा मोदी साहेबांच्या लाटेत तुम्हाला संधी मिळाली, तुमचं कर्तृत्व सिद्ध करायला संधी दिलेली असताना तुम्ही कसलंही कर्तृत्व सिद्ध केलं नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील या बहुमतानं निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकरांचा दोन हजार एकोणीसमधला जाहीरनामा घेऊन आलाय. दोन पानाचा जाहीरनामा, त्याची दोन पानं, तशी दोन सुद्धा कामं यांनी केली नाही.
पाण्याचा प्रश्न असेल, एकवीस टी एम सी पाण्याचा प्रश्न असेल, जलयुक्त शिवाराचा प्रश्न असेल, जलजीवनचा प्रश्न असेल किंवा वॉटर ग्रीडचा प्रश्न असेल, एकही प्रश्न सोडविण्यासाठी किंवा त्याच्याबद्दल ठोस असा निर्णय घ्यायचं काम त्यांनी केलं नाही. बोलायचीच बात, बोलायचीच कडी, खोटं बोल पण रेटून बोल, एक नंबरचा थपाड्या जर कोण असेल तर हा ओमप्रकाश राजे निंबाळकर आहे. मागच्या पाच वर्षात आत्ता महेंद्र काका धुरगुडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वीस वर्षात सत्तेच्या प्रवाहात राहत असून सुद्धा कसल्याही प्रकारे काम करायचं नाही, दुसऱ्यांनी केलेलं कामाचं श्रेय घ्यायचं आणि फक्त बोलत राहायचं, एवढं जर सोडलं तर काही केलं नाही. माझं उघड आव्हान आहे आपल्या माध्यमातून ओमप्रकाश राजे निंबाळकरांना, तुम्ही मागच्या पाच वर्षात खासदारकीच्या आणि त्यातल्या त्यात विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार जेव्हा महाराष्ट्रात होतं त्या अडीच वर्षात एक काम केलंय का दाखवा, ते कागदोपत्री दाखवा. प्रोसिडिंगमध्ये लिहिलंय, मी दिशा बैठकीत सांगितलंय, डी आर डी एच्या बैठकीत सांगितलंय, असलं नको, स्पष्ट तुमचं पाठपुरावा, तुम्ही केलेलं काम दाखवा, तुम्ही जिथं म्हणाल तिथं आम्ही तुमच्याशी चर्चा करायला तयार आहोत.
जेव्हा जाहीरनामा तयार झाला.
महायुतीमध्ये जेव्हा पक्ष असतो त्यावेळेस आम्ही सोबत होतो, नाही म्हणत नाही, परंतु मोदी साहेबाचा फोटो लावून हा जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि निवडून आलेल्या चार महिन्यात उद्धवजी सोबत मोदी साहेबांचा पक्ष सोडून तिकडं गेले.
हं.
आता त्यांचा आमचा कसा संबंध राहिला? ते जर आमच्या सोबत पाच वर्ष राहिले असते तर नक्की त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सोबत राहिलो असतो. मला वाटतं की ज्या पद्धतीने ते मोदी साहेबांना सोडून दुसऱ्या विचारधारेमध्ये गेले, विकासाची प्रगतीची दिशा सोडून भकास दिशेला गेले, त्याच्यामुळं हा प्रकार घडला. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर महान नेते आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची त्यांची ख्याती आहे.
हं. हं.
म्हणजे मगा एक तासापूर्वी माझ्याकडे एक मिमिक्रीचा त्यांचा एक व्हिडिओ आलता, त्यांनी केलेलं काम एक दोन दिवसात लक्षात येईल लोकांना, प्रचंड काम आहे, प्रचंड काम आहे. तेवढ्या महान व्यक्तीबद्दल छोट्या नरेंद्र मोदीसारख्या माणसावर त्यांनी बोलणं म्हणजे काही नाही, ते बोलत राहणार आहेत. मला वाटतं की त्यांनी याच्यापेक्षाही अजून सतत बोललं पाहिजे, त्याच्यामुळे जनतेलाही लक्षात येईल की ह्या महान नेते, हे महान नेते कुठं आणि आदरणीय नरेंद्रभाई कुठं.
साहेब आपण
राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील ह्या ज्या घड्याळ चिन्हावर
हं.
ह्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. मला खात्री आणि मला पूर्ण विश्वास आहे की शंभर टक्के या जिल्ह्यातली जनता विकासाच्या बाजूने आहे, या जिल्ह्यातली जनता प्रगतीच्या बाजूने आहे, या जिल्ह्यातली जनता पुनर्निर्माणाच्या बाजूने आहे. त्याच्यामुळं अर्चनाताई शंभर टक्के निवडून येतील.